नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही जनरल नॉलेजचे प्रश्न आणि त्याचे उत्तरे. चला तर मग पाहूया. प्रश्न पहिला, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? उत्तर 13 एप्रिल 1919. प्रश्न दुसरा, लक्षद्वीपची राजधानी कुठे आहे? उत्तर कवरत्ती. प्रश्न तिसरा, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर 11 जुलै. प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर 9 वर्ष. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर हॉकी. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पार्ट दुसरा पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.